खरं तर आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा विमान दुर्घटनेमध्ये आज दुर्दैवी मृत्यू झालाय आणि आपण आहोत आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. आपल्यासोबत कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आहेत रणवीर सिंग गायकवाडजी. अ, तुम्हाला काय वाटतं, आज अतिशय दुःखद घटना घडली, अख्खा महाराष्ट्र दुःखात कोसळलाय.
खरं म्हणजे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे इलेक्शन या महाराष्ट्रभर चालू आहे आणि आज सकाळीच इलेक्शनसाठी प्रचाराला बाहेर पडल्यावर ही दुःखद घटना झाली असं आम्हाला त्या ठिकाणी कळालं. खरं म्हणजे पहिल्या क्षणी हे गोष्टी पटल्या नाहीत. तिथल्या तिथं प्रचार थांबवून आम्ही न्यूज चॅनल लावल्या आणि न्यूज चॅनल लावल्यावर आम्हाला कळालं की अशी अशी दुःखद घटना झालेली आहे. खरं म्हणजे आज बघितलं तर महाराष्ट्रात दुःखाचा एक डोंगर या महाराष्ट्रात कोसळलेलं हे म्हणणं काय चुकीचं ठरणार नाही. अजितदादांना मी लहानपणापासून जवळनं बघितलेलं आहे. अतिशय धडाडीचं नेतृत्व अजितदादा होते. आजपर्यंत महाराष्ट्राच्या इतिहासात जर बघितलं तर अजितदादांसारखं धडाडीचं नेतृत्व आजपर्यंत झालं नाही आणि भविष्यकाळात असं नेतृत्व ह्या ठिकाणी तयारही होणार नाही असं मा माझ्यासारख्या एका तरुणाला वाटतं. अजितदादांकडे बघत असताना आम्ही आमचा कुटुंब प्रमुख म्हणून त्या ठिकाणी बघत होतो. आज कुटुंब प्रमुख घरातनं निघून गेले की एक दुःखाचा डोंगर त्या कुटुंबात त्या ठिकाणी पसरतो. आज असाच दुःखाचा डोंगर ह्या महाराष्ट्रात पसरलेला आहे. आज अजितदादा आपल्यामधून निघून गेले, खूप ह्या ठिकाणी हळहळ व्यक्त केली जाते. अजितदादांनी तळागाळात काम केलं, गोरगरीब शेतकऱ्यांसाठी काम केलं, शेतकऱ्यांच्या अडअडचणी अजितदादा ओळखून होते. तळागाळात सर्वसामान्य जनतेला काय पाहिजे ह्याचा चांगला अभ्यास आदरणीय अजितदादांनी. अजितदादा आज आपल्यामधून निघून गेले, ही उणीव कधीच भरून कोणीही काढू शकत नाही. आज अजितदादांसारख्या व्यक्तीला ह्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शाहूवाडी तालुका याच्यामार्फत मी भरपूर श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करतो.
अगदी महत्त्वाची गोष्ट, अजित पवार हे फक्त राष्ट्रवादीचेच नव्हते तर महाराष्ट्राचे एक लोकप्रिय अ, नेतृत्व होतं. आज प्रत्येक पक्षातील म्हणजे त्यांचे विरोधक असो अथवा समर्थक असो, सगळ्यांना आज या गोष्टीचं अतिशय वाईट वाटलं, दुःख वाटलं. आपल्यासोबत अ, कोल्हापूर जिल्ह्याचे उद्धव ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष आहेत. काय भावना व्यक्त करताय आजच्या क्षणाला?
सन्माननीय अजितदादांचा जो सकाळी निधनाची वार्ता आली आणि अखंड महाराष्ट्रातल्या सर्व पक्षाच्या नेत्यांना ते कळालं ना, तुम्ही बघितलं सकाळी अनेकांनी आपसापक्षी त्या ठिकाणी रडलेले आहेत. दादांचं व्यक्तिमत्व असं होतं की तरुणांमध्ये उत्साह आणायचं काम दादा करत होते. दादांचं एखादं भाषण एखाद्या कुठल्याही पक्षातल्या तरुणांना ऐकलं तर तो शंभर टक्के त्या राजकारणामध्ये सक्रिय व्हावा असं वाटत होतं. आम्ही जरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा असलो तरी आज तुम्ही बघताय तर राष्ट्रवादीचे आमचे जिल्हा बँकेचे संचालक आणि आम्ही एकत्र इथं काम करत असताना लोकांच्या उपयोगाची कशी कामं होईल ही शिकवण दादांच्याकडून आलेलं आहे.
ज्या वेळेला या शेतकऱ्यांचं मुख्यमंत्री उद्धव साहेब असताना दोन लाखापर्यंतचं कर्ज माफ करायचं ठरलं, त्यावेळेला उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अशी खाती सांभाळत होते आणि त्या दोघांच्या सांगडीने ह्या राज्यातील शेतकऱ्यांचं कर्ज कसं माफ करायचं हे सन्माननीय उद्धव साहेब आणि अजितदादांनी ठरवलं होतं. आणि त्यांची एवढी तळमळ होती की शेतीबद्दल असणारी आवड आणि ग्रामीण भागात त्यांचा पक्ष वाढण्याचं कारण म्हणजे अजितदादा सन्माननीय शरद पवार साहेबांच्या नंतर चालवलेला पक्ष अत्यंत एकदम प्रामाणिकपणे आणि लोकांशी निष्ठेनं सकाळी पाच वाजल्यापासून कामाची सुरुवात करणारे पहिलेच राजकारणी मी माझ्या राजकारणाच्या सुरुवातीपासून बघतोय. त्या सन्माननीय अजितदादांना आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या ठिकाणी मी श्रद्धांजली वाहतो.
तर पाहिलं की आज आपण पाहतोय की आम्ही कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहोत आणि अशा परिस्थितीमध्ये को निवडणुकीचं एका ठिकाणी वातावरण तापलेलं असताना आज मात्र राष्ट्रवादीच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या डोळ्यांमध्ये अश्रू आहे आणि हे दुःख खरं तर न विसरता येण्यासारखं आहे, कारण अजित पवार हे जे नेतृत्व होतं हे खंबीर नेतृत्व होतं आणि त्याचबरोबर त्यांनी कामाला आणि वेळेला अतिशय महत्त्व दिलं होतं. आज त्यांच्या या आठवणींना या ठिकाणी उजाळा देण्यात आला आहे, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देण्यात आली. कॅमेरामॅन देवाशीसह स्वप्नील दुधारे, Mahasagar News, मुंबई.